हे तीन blouse प्रत्येक साडीवर मॅच होत असतात. ह्या तीन ब्लाउजांचा कॉम्बिनेशन प्रत्येक साडीवर हा अगदी सूट होतो आणि खूप छान उठून येतो. तर पहिलं blouse आहे ते म्हणजेच पिंक कलर. सगळ्यांना पिंक कलर हा खूप आवडत असतो. तर पिंक कलरच्या ब्लाऊजवर तुम्ही पिंक कलरची साडी घालू शकतात. त्यासोबतच तुम्हाला आकाशी कलरमध्ये पण पिंक कलरचा blouse घालता येणार आहे. हे काठ कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही हे blouse वेअर करू शकतात. ऑरेंज कलरमध्ये तुम्हाला पण हे blouse घालता येऊ शकतं. त्यामध्ये तुम्ही काठ सेम असतील तर तुम्हाला घालायला हरकत नाही. त्यासोबत पर्पल कलर, याच्यामध्ये खूप छान छान व्हरायटी आता बघायला मिळते आहे. हा कलर अगदी सूट होणारा आहे. आता येतो तो म्हणजेच रेड कलर. रेड कलर सध्या खूप चालू आहे. तुम्हाला रेड कलरमध्ये रेड कलरच्या साडीवर पण रेड कलरचं blouse अगदी सूट होतं. हे कॉम्बिनेशनमध्येच आहे. त्यासोबत ग्रीन कलरच्या साडीवर रेड कलरचं blouse अगदी उठून दिसतं आणि यांचं कॉम्बिनेशन खूप सुंदर बसत असतं. त्यासोबतच ब्ल्यू कलरची साडीवर रेड कलरचं blouse हे पण उठून दिसतं. आता ग्रे कलर खूप फॅशनमध्ये आहे, त्याच्यावर पण तुम्ही रेड कलरचं blouse वेअर करू शकतात. आता व्हाईट आणि रेडचं नातं तुम्हाला माहिती आहे किती कॉमन आहे. याच्यावर पण तुम्हाला व्हाईट कलरच्या साडीवर रेड कलरचं blouse सूट होतं. ब्लॅकचं रेडचं कॉम्बिनेशन हे प्रत्येकाला आवडत असतं. सो तुम्ही ब्लॅक कलरच्या साडीवर पण हे blouse घालू शकतात. ऑरेंज कलरच्या साडीवर रेड कलरचं blouse घालू शकतात. काठ पण सेम असतील तरी हे blouse छान दिसतं. येल्लो आणि रेडचं कॉम्बिनेशन पण अगदी सुंदर वाटतं. त्यावर पण तुम्ही हे blouse वेअर करू शकतात. पण काळजी घ्या की तुमचं जे blouse असेल ते छान फिनिशिंगमध्ये डिझाईनमध्ये शिवून घ्या. तुमची साडी अजून छान उठून दिसेल आणि तुमचं लुक खूप हटके दिसणार आहे. त्यासोबतच येल्लो कलरचं blouse पण अनेक साड्यांवर सूट होत असतं. येल्लो कलरचं blouse हे खूप शायनी असतं, आपल्या चेहऱ्याला हे खूप लुक देत असतं. तुम्ही पिंक कलरच्या साडीवर येल्लो कलरचं blouse घालू शकतात. Then तुमची गोल्डन साडी असेल, पिवळी साडी असेल, त्याच्यावर पण हे blouse सूट होणार आहे. पिवळी कलरची साडी जर तुमची सिल्कमध्ये असेल तर तुम्ही छान वर्कमध्ये हे blouse वेअर करू शकतात. त्यासोबतच जर तुमच्या साडीचा थोडा फेंट पिंक कलर असेल, थोडा स्किन टाईप, त्याच्यावर तुम्ही डार्क कलरमध्ये येल्लो blouse वेअर करू शकतात. त्यासोबतच रेड कलरमध्ये जर साडी असेल तर तुम्ही येल्लो कलरचं blouse हे वेअर करू शकतात. हे कॉम्बिनेशन पण छान दिसतं. त्याचप्रमाणे डस्की कलरमध्ये साड्या असतील तर त्यामध्ये येल्लोचं कॉम्बिनेशन हे खूप सुंदर वाटतं. ब्ल्यू कलरच्या साडीमध्ये पण येल्लो कलरचं blouse घालू शकतात. याचे काठ पण सेम आहेत म्हणून हे बघू शकतात किती सुंदर वाटतं. ग्रे कलरच्या साडीवर पण तुम्ही येल्लो कलरचं blouse हे घालू शकतात. सो ह्या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि ह्या टिप्स सगळ्या आपल्या डेली जीवनातल्या आहेत म्हणून या प्रत्येक स्त्रीला कामात येणाऱ्या आहेत.
तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणते व्हिडिओ अजून बघायला आवडतील, मी ते नक्की तुमच्यासाठी बनवणार आहे. सो व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून thank you.